पाणी आमच्या हक्काचं.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. वरळी परिसरातील नागरिकांना मिळणाऱ्या अपुऱ्या आणि दूषित पाण्याच्या समस्येवरून आज शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाले. मागील अनेक महिन्यांपासून तक्रारी करूनही पालिका प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने अखेर हंडा मोर्चा काढण्याचा इशारा दिला होता. मात्र मोर्चाच्या आधीच पोलिसांनी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना नोटीस बजावत जमावबंदीचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा दिला. मुंबई पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार पंधरा ते एकोणतीस एप्रिल दरम्यान संपूर्ण शहरात जमावबंदी लागू असून कायदा सुव्यवस्थेला बाधा पोहोचल्यास जबाबदारी आयोजकांची असेल असा स्पष्ट इशारा नोटिसीत देण्यात आला होता. तरी देखील ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या मोर्चात सहभागी झाले. प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत मोठा गोंधळ घालत ठिय्या आंदोलन केले. यावेळी माजी महापौर किशोरी पेडणेकर, sachin ahire, आमदार सुनील शिंदे, स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
विधानसभेच्या वतीने मी असेल, आदरणीय सुनील शिंदेजी असतील, किशोरीताई असतील, महेश सावंत असतील, आमचे विभाग प्रमुख आशिष चेंबूरकरजी आहेत, मंगीताई वरळीकर आहेत, स्नेहल आंबेकरजी आहेत, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हंडा मोर्चा काढण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु आपण सर्वांनीच बघितलं असेल की ज्या हुकुमशाहीने संपूर्ण मुंबई शहरामध्येच हा मोर्चा आणि आंदोलनच होऊ द्यायचं नाही ही भूमिका सरकारने घेतली आणि सरकारच्या आदेशाचं पालन करत असताना पोलिसांनी अडवण्याचं काम आम्हाला केलं. असा असला तरी देखील आम्ही हा मोर्चा पुढे नेणारच ही भूमिका घेऊन हा शिष्टमंडळाच्या माध्यमातून आम्ही आता जी साऊथच्या संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो, त्यांना आम्ही निवेदन देण्याचं काम केलेलं आहे, परंतु कुठल्याही प्रकारे समाधान आमचं झालेलं नाही. आणि आम्ही त्यांना सांगताना हे सांगितलं की हा विषय आम्हालाही माहिती आहे की मुंबई शहराशी संबंधित आहेत, कारण मुंबई शहराला पाणी देणारे जी दोन तीन धरणं आहेत त्याची जी पातळी ही जी कमी होत चाललेली आहे ती पातळी वाढवण्यासाठी साडेसहा हजार कोटी रुपये खर्च केले असते तर आम्ही कदाचित प्रशासन आणि शासनाचं स्वागत केलं असतं. पण साडेसहा हजार कोटी रुपये कॉन्क्रिटीकरणच्या नावाखाली आपल्या जवळच्या लोकांना मलिदा देण्यासाठी वापरलेले आहेत, ही दुर्दैवी गोष्ट आहे. डिसेलेशनचा पाणीच्या बाबतीतला समुद्राचा पाणी हा चांगल्या रीतीने प्युरिफाय करून करायचं असं गव्हर्नमेंट ऑफ इस्रायल बरोबर महानगरपालिकेने केलेला करार आहे, त्याची गेल्या दोन तीन वर्ष चर्चा झाली नाही, त्यासाठी एकही रुपयाची निधीची तरतूद नाही. आणि मुंबईकरांवरती हा पाणीचा संकट येणार आहे हे लक्षात असताना पण देखील कुठच्याही प्रकारे शासनाने आणि प्रशासनाने काळजी घेतलेली नाही. त्याचा जाब विचारण्यासाठी संपूर्ण मुंबई शहरामध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी आणि आदरणीय युवा नेतृत्व आदित्यजींच्या सूचनेनुसार संपूर्ण मुंबई शहरामध्ये आम्ही हा निवेदनाच्या माध्यमातून हंडा मोर्चा घेऊन जाण्याचं काम आम्ही करतोय. जी साऊथला पण आम्ही आज आलो होतो, काही समाधानकारक उत्तर देता आलं नाही, कारण जी साऊथमध्ये जेवढ्या बांधकामं वाढलेली आहेत, जेवढ्या मोठमोठे हॉटेल्स आहेत, मॉल्स आहेत, त्याच्यामध्ये जो लागणारा जो पाणी आहे आणि ते त्यांना मिळालंच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण नवीन बांधकामाला पाणी मिळतो आणि जुन्या चाळीला पा-, पाणी मिळत नाही किंवा आमचं पाणी हिसकावून घेतलं जातो, अशी भावना सर्व लोकांमध्ये झालेली आहे. म्हणून आम्ही मागणी केली की जी साऊथमध्ये नवीन बांधकामांना आमच्या मुंबईतला पाणी स्थिर जो होत नाही, पावसाळ्याचा होत नाही, तोपर्यंत अशा लाईन नवीन देऊ नये. त्यांना कॉन-, टँकर वापरू शकतात ते, आणि त्या ज्यामुळे सर्वसामान्य लोकांना, विशेषतः स्लममध्ये चाळीमध्ये राहणाऱ्या लोकांचा पाण्याचा प्रश्न हा सुटेल. जे पाण्याची अनेक अडचणी होती तेही देखील नगरसेवक किंवा माजी महापौर ताईंनी आणि सर्वांनीच मांडण्याचं काम केलं. कंटेमिनेशनसाठी एक लवकर फ्लाइंग स्क्वॅड तयार करावं अशी आम्ही मागणी केली आहे.